अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम माझा मानाचा मुजरा. न भूतो न भविष्यती, न भूतो न भविष्यती, अवघ्या महाराष्ट्राला घडविणारे स्वराज्याचे शिल्पकार राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. सतराव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे एक अद्वितीय असे व्यक्तिमत्व उदयास आले. महाराजांचा जन्म शके पंधराशे एकावन्न फाल्गुन वद्य तृतीयेस म्हणजेच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्ष अंधारात असणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर सूर्याचे सोनेरी किरण पसरू लागले. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेताच प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात अभिमान दाटून येतो. स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे आणि धैर्य, साहस, नेतृत्व याची उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊनी शिवबांना लहानपणापासूनच सत्यासाठी आणि न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्यांना मराठ्यांची जात दाखवा, मराठ्यांची जात दाखवा, अशी शिकवण बालपणापासूनच शिव शिवरायांना मिळाली. स्वराज्य स्थापन करण्याच्या कार्यामध्ये जिजाऊंनी त्यांना सतत मार्गदर्शन केले. तसेच जिजाऊंनी शिवरायांवर शीलता, सत्यप्रियता, वाकचातुर्य, दक्षता, निर्भयता, शस्त्रप्रयोग, विजयाकांक्षा, स्वराज्य स्वप्न असे संस्कार केले. मातेकडून मिळालेले हे संस्कार आणि स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा घेऊन शिवरायांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षापासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात बारा मावळ भागातून केली. मावळच्या या भौगोलिक प्रदेशाचा उपयोग त्यांनी मोठ्या कौशल्याने या स्वराज्य स्थापनेच्या कार्यासाठी केला. या कार्यामध्ये त्यांना अनेक सहकाऱ्यांची आणि सवंगड्यांची साथ लाभली होती. त्यामध्ये येसाजी, जीवा महाला, शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे होते. या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले होते. एक होते शिवाजी ज्यांना भीती नव्हती जगाची, एक होते शिवाजी ज्यांना भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची, साथ होती मावळ्यांची. शिवकाळामध्ये किल्ल्यांना विशेष महत्व होते.
याच किल्ल्यामुळे आजूबाजूच्या प्रदेशावर नियंत्रण ठेवता येत असे. शिवरायांच्या जहागिरीतील किल्ले आदिलशाहीच्या ताब्यात होते आणि आदिलशाहीच्या ताब्यातील हे किल्ले शिवरायांनी घेण्याचे ठरवले. त्या काळात असा प्रयत्न करणे म्हणजे प्रत्यक्ष आदिलशाही सत्तेस आव्हान देण्यासारखे होते आणि शिवाजी महाराजांनी ते आव्हान स्वीकारले. शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा, मुरुमदेव, पुरंदर असे किल्ले जिंकले. तसेच महाराजांना कोंढाणा किल्ला सुद्धा जिंकायचा होता. महाराजांनी लागलीच आपल्या मावळ्यांची बैठक घेतली आणि ते म्हणाले, आपल्याला कोंढाणा किल्ला जिंकायचा आहे, कोण जिंकेल हा कोंढाणा किल्ला? त्यावेळी एक शूरवीर मावळा ताडकन उभा राहिला. तो होता तानाजी मालुसरे. खर तर त्यावेळी तानाजी आपल्या आपला मुलगा रायबा याच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी आला होता. शिवाजी महाराज म्हणाले, नाही, मी ही जबाबदारी अन्य मावळ्यांवर सोपवतो. तानाजी म्हणाला, नाही, आधी लग्न कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. असं म्हणून तानाजीने कोंढाणा किल्ला जिंकला. परंतु कोंढाणा किल्ला जिंकताना तानाजीला वीरमरण आलं होतं. शिवाजी शिवाजी महाराज दुःखी झाले. गड आला पण सिंह गेला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा, मुरुमदेव, पुरंदर आणि कोंढाणा असे किल्ले जिंकले आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. स्वराज्य स्थापनेच्या या कार्यामध्ये मोरे, घोरपडे, सावंत अशा आदिलशाही सरदारांचा विरोध होता. या विरोधकांचा पुरता बंदोबस्त करून शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न मध्ये जावळीवर स्वारी केली आणि तो प्रदेश आणि रायगड किल्ला जिंकला. तसेच शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोऱ्यामध्ये प्रतापगड किल्लाही बांधला. शिवाजी महाराजांनी एक एक करून असे अनेक किल्ले जिंकल्यामुळे आदिलशाहीतील अनुभवी व बलाढ्य सरदार अफजल खान याला शिवाजी महाराजांवर चालून जाण्यास सांगितले. प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट झाली. या भेटीमध्ये अफजल खानाने आपल्या बलाढ्य बाहूनी शिवाजी महाराजांना कवेत घेतले आणि त्यांच्या पाठीत वार खुपसला. शिवाजी महाराजांना काही इजा झाली नाही, कारण त्यांच्या अंगात चिलखत होते. परंतु अफजल खानाने अशा प्रकारे दगाफटका देण्याचा प्रयत्न केल्यामुळे शिवाजी महाराज संतापले आणि संतापलेल्या शिवाजी महाराजांनी आपल्या वाघनख्याने अफजल खानाचा वध केला. अफजल खानाचा वध होता क्षणी त्यांचा सरदार शिवाजी महाराजांवर चालून आला, परंतु त्याच वेळी त्यांचा मावळा जीवा महाला यांनी त्या सरदारास ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा.
अशा प्रकारे अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांनी वसंतगड, पन्हाळगड, विशाळगड असे किल्ले जिंकले आणि म्हणूनच शिवाजी महाराजांचा पुरता बंदोबस्त करण्यासाठी आदिलशाहीतील सिद्दी जोहर या सरदारास पाठवण्यात आले. शिवाजी महाराज त्यावेळी पन्हाळगडावर होते. पन्हाळगडास पूर्णपणे वेढा घालण्यात आला. या वेढ्यातून बाहेर पडणे शिवाजी महाराजांसाठी खूप अवघड होते. त्यावेळी सुद्धा महाराज आणि त्यांच्या मावळ्यांनी एक योजना तयार केली आणि ठरलेल्या योजनेप्रमाणे शिवाजी महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले. परंतु त्यावेळी त्यांचे दोन मावळे शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांना वीरमरण आले होते. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा आदिलशाही सत्तेशी संघर्ष चालूच होता. एकाच वेळी दोन बलाढ्य शत्रूशी लढणे शक्य होणार नाही हे शिवाजी महाराजांनी जाणले आणि त्यांनी आदिलशाही सत्तेशी तह केला. तहामध्ये ठरल्याप्रमाणे महाराजांना आदिलशहास पन्हाळा किल्ला परत करावा लागला. त्याच दरम्यान मुघलांचा सरदार शाहिस्ता खान दहा फेब्रुवारी सोळाशे साठ मध्ये पुणे प्रांतात पोहोचला. पुणे प्रांतातील लाल महालात तो मुक्कामास होता. शाहिस्ते खानाच्या जुलमामुळे प्रजेचे नीतिधैर्य खचत चालले होते आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी लाल महालात गुप्तपणे छापा टाकण्याचे ठरवले. एका लग्नाच्या वराडामधून शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे लाल महालात पोहोचले आणि शाहिस्ते खानाची बोटे चाटली. अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वामुळे लोकांचा त्यांच्यावरील विश्वास आणखीनच दृढ होत गेला. त्यानंतर मुघलांना धडा शिकवण्यासाठी शिवाजी महाराज यांनी सुरतेवर स्वारी केली. सुरतमधील संपत्ती आपल्या स्वराज्यात आणली आणि त्यामुळेच औरंगजेब बादशाच्या प्रतिष्ठेला धोका पोचला होता. औरंगजेब बादशाने त्यावेळी महाराजांचा बंदोबस्त करण्यासाठी मिर्झा राजा जयसिंगला पाठवले. मिर्झा राजा जयसिंगने शिवाजी महाराजांना बादशाच्या भेटीला आग्र्याला जाण्यास सुचवले. महाराज आपला मुलगा संभाजी आणि मावळ्यांसहित आग्र्याला गेले. आग्रा भेटीमध्ये शिवाजी महाराजांचा अपमान झाला. शिवाजी महाराज संतापले आणि संतापलेल्या शिवाजी महाराजांना बादशाने आपल्या नजरकैद केले. आता बादशाच्या नजरकैदेतून सुटणे शिवाजी महाराजांसाठी अवघड होते, परंतु आपले शिवाजी महाराज खूप हुशार, त्यांनी गनिमी कावा करून एका मिठाईच्या पेटाऱ्यात बसून ते महाराष्ट्रामध्ये सुखरूप पोहोचले. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या चतुर आणि चाणाक्ष बुद्धीने आणि मावळ्यांच्या साथीने शाहिस्ता खान, अफजल खान, औरंगजेब बादशाह अशा अनेक शत्रूंना हरवून टाकले आणि जिजाऊ मातेने पाहिलेले स्वराज्य निर्मितीचे स्वप्न साकार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड जिंकले, अनेक शत्रूंना हरवले, हजारो वर्षाची गुलामगिरी नष्ट केली, कित्येक वर्ष अंधारात असणाऱ्या रयतेला प्रकाशात आणले आणि स्वराज्य निर्मितीचे स्वप्न साकार केले होते. परंतु या स्वराज्यास मान्यता मिळणे आवश्यक होते आणि म्हणूनच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी विद्वान पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला. राज्याभिषेक झाल्यानंतर सुमारे तीनशे वर्ष गुलामगिरीत पडलेल्या, अन्यायाने त्रासलेल्या गोरगरीब जनतेला एक लोककल्याणकारी राजा मिळाला होता. अशा प्रकारे शिवाजी महाराजांचा लढा हा अन्यायाविरुद्ध होता, मुसलमानांविरुद्ध नव्हता. शिवाजी महाराज सर्व धर्मातील लोकांना समान मानत, स्त्रियांना आदर व सन्मान होता. स्वराज्यामध्ये कोणताही भेदभाव नव्हता, शेतकऱ्यांना मान होता. प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात छत्रपती शिवाजी महाराज आपले राजे असल्याचा अभिमान होता. असा एक राजा जो रयतेसाठी जगला, असा एक नेता जो लोककल्याणासाठी झटला आणि असा एक वीर पुरुष ज्याने स्वराज्याचा पाया रचला. अखेर दक्षिणेच्या मोहिमेनंतर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर या वीरपुरुषाचा मृत्यू झाला. मित्र हो, अवघ्या महाराष्ट्राला घडविणारे स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज जरी आज आपल्यात नसले तरी त्यांची प्रेरणा, विचार, त्याग, साहस आजही आपल्याला नवप्रेरणा देतात. म्हणून जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, मर्द मराठा शिवबा होऊन गेला. धन्यवाद.